Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर मतदारसंघातील पाच ग्रामपंचायतींना लॉटरी, कशासाठी आला लाखोंचा निधी? तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी. आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
ज्या ग्रामपंचायतींना स्वतःच्या कार्यालयासाठी स्वतंत्र इमारत नाही, अशा ग्रामपंचायतींना स्वतंत्र कार्यालयाची इमारत बांधण्यासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातील पाच ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यासाठी रुपये एक कोटी पाच लक्ष निधी मंजूर झाल्याची माहिती आमदार सुहास बाबर यांनी दिली आहे. आमदार बाबर म्हणाले, आटपाडी तालुक्यातील आवटेवाडी वीस लक्ष, कानकात्रेवाडी वीस लक्ष, मासाळवाडी वीस लक्ष, तसेच खानापूर तालुक्यातील भेंडवडे गाव पंचवीस लक्ष, रेवणगाव वीस लक्ष रुपये इतका निधी मंजूर झाला. खानापूर आटपाडी मतदारसंघात प्रत्येक ग्रामपंचायतीला सुसज्ज असं ग्रामपंचायत कार्यालय असावं असा आपला प्रयत्न राहणार आहे. यापूर्वी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांनी या योजनेअंतर्गत मतदारसंघातील अनेक ग्रामपंचायतींना इमारती बांधण्यासाठी निधी देऊ केला होता. त्याच पावलावर पाऊल ठेवून आपण देखील या आटपाडी तालुक्यातील तीन आणि खानापूर तालुक्यातील दोन ग्रामपंचायत कार्यालय इमारत बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. मतदारसंघातील कोणतीही ग्रामपंचायत इमारतीबिना राहणार नाही, तसेच ज्या ग्रामपंचायतींना इमारत नाही त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळावा म्हणून मी प्रयत्नशील राहणार असल्याचं बाबर यांनी सांगितलंय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.